चला मित्रांनो, लाईव्ह आपल्याला लेक्चर चालू करायचं आहे. दोन मिनिटात आपण चालू करूयात लगेच लाईव्ह लेक्चर. आवाज येतोय का मला क्लिअरिटी द्या. ठीक आहे, आवाज येतोय का क्लिअरिटी द्या. आज आपल्याला धुराळा करायचा, धुरळा लक्षात घ्या. पटापटा जेवढे मित्र आलेले आहेत पुढच्या दोन मिनिटामध्ये लिंक शेअर करा, लिंक शेअर करा लवकर लवकर. म्हणजे काय होईल, आपल्याला पटपट पटपट लेक्चर चालू करता येईल. ठीक आहे, चला लिंक शेअर करा लवकर. चला लवकर लवकर लिंक शेअर करा. चला आले का? बरेच मुलं आलेले आहेत. येस, येत आहे येत आहे. जे जे आले त्यांनी पुढच्या तीस सेकंदात ही लिंक शेअर करा पटकन, म्हणजे आपल्याला अजून पोरं येतील, मग लगेच आपण चालू करू तीस सेकंदामध्ये, एक मिनिटात चालू करू आपण लेक्चर. ठीक आहे, बघा आजचं प्रश्न जे आहेत ते विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता या सगळ्या गोष्टीवर आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यामुळं आपल्याला एक समजून घ्यायचं आहे की आज आपल्याला जेवढे प्रश्न सॉल्व्ह करता येईल तेवढे प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करायचे. चला जॉईन झालेत, बरेच जण जॉईन झालेत. जायचं नाही, जे जातील त्यांना प्रॉब्लेम नंतर क्रिएट होईल. त्याच्या मागचं कारण आज फार छान पद्धतीचं लेक्चर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, चला पुढच्या एका मिनिटात आपण चालू करू. मी पण लिंक शेअर करतोय पटकन. ठीक आहे, टेलिग्रामला असेल टेलिग्रामला शेअर करा तुम्ही, तुमच्या टेलिग्राम असेल टेलिग्रामला शेअर करा. आज आपल्याला रेकॉर्ड बनवायचा आहे लवकर. ठीक आहे, यस, चला लवकर पटकन. चला चला, बरेच लोक आलेत. या यश पाटील, गौरव ढापसे, ठीक आहे, चला. जेवढं ग्रुपला शेअर करणार.
चला, जॉईन झालेले आहेत गौरव बापसे वगैरे जॉईन झाले, लालचंद सगळ्यांना शेअर. आवाज येतोय का चेक करा रे, आवाज येतोय का चेक करा. आता सुरू करू आता, ठीक आहे. बरेच जण जमा झालेले आहेत, सुरू करू. मी पण चेक करतो माझ्या मोबाईलवर. यस, चला सुरुवात करूया. पोलीस भरती, पोलीस भरती ह्या विषयाला हात घालत आहोत आपण आज. त्याच्यामध्ये जेवढे विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येईल तेवढे आपण आज सॉल्व्ह करणार आहेत. मी बूस्टर उमेश पाटील तुमच्या या सेशनमध्ये स्वागत करत आहे. रात्रीचा वेळ याच्यासाठी निवडला की बरेच पोरं रात्री आपले इथं फ्री असतात आणि कुणी शेवटपर्यंत आज जाणार नाही हे लक्षात ठेवा, कारण आता तुम्हाला काही काम नाहीये, जेवण झालंय, सगळं झालंय, आपल्याला फक्त आता धुरळा करायचा आहे. जर तुम्ही आज साथ दिली तर मी वारंवार लेक्चर घेत राहणार आहे, मग त्याच्यात सर्व विषय पण असू शकतील, खास करून गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान तर असेलच, पण सर्व विषय असतील. त्यामुळे मी क्लिअरिटी तुम्हाला करतोय. तुम्ही जर आज साथ दिली, साथ म्हणजे काय, तुम्ही टिकून राहणं गरजेचं आहे. एखादं येत आहे डिचकून मारतंय म्हणतंय आता आलोच बरं का थोड्या वेळात, तसं चालत नाही. तुझ्यानं पोलीस भरती होणार नाही, तू करू बी नको, तू घरी निघून जाय, तू करू बी नको, मायबापाला फसू बी नकोस, ठीक आहे. त्यामुळे घरी निघून जाय तू, ठीक आहे. चला सुरुवात करूया आता. चला, सो आवाज येतोय मला सांगा लवकर पटापट, ठीक आहे. चल, पहिला प्रश्न विज्ञानापासून सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्यासाठी मांडत आहे, समुद्रातील डॅडॅश या प्रारूपापासून मोती मिळतात. आता मोती कशापासून मिळतात हा तो प्रश्न विचारलेला आहे. चला सांगा बरं.
बरेच जण जमा झाले. नको, मायबापाला फसू बी नकोस, ठीक आहे. त्यामुळे घरी निघून जाय तू, ठीक आहे. चल सुरुवात करूया आता.
चला मी पण इथं चेक करतो. इथं
चला, सो आवाज येतोय मला सांगा लवकर पटापट, ठीक आहे. चल, पहिला प्रश्न विज्ञानापासून सुरुवात करूया.
समुद्रातील या प्रारूप पासून मिळतात.
पहिला प्रश्न तुमच्यासाठी मांडत आहे, समुद्रातील डॅडॅश या प्रारूपापासून मोती.
चल पटपट सांगा, कमेंट करा, कमेंट करा. काय रे, यस, उत्तर सांगा पटकन, ठीक आहे. बघा उत्तर आहे समुद्रातील टिंबटिंब या प्रारूपापासून मोती मिळतात. सी लिली, ऑयस्टर, स्टिंगरे यापैकी नाही. कशापासून मोती मिळतात ते सांगायचं, कमेंट करायची तुम्हाला, पटकन सांगायचं, सोडायचं नाही आज, सोडायचं नाही. रात्र झाली तरी आपल्याला काही टेन्शन नाही, आज रात्रभर जागून काढू, ठीक आहे. चला सांगा उत्तर काय असायला पाहिजे. तर करेक्ट आहे ऑयस्टर हे त्याचं उत्तर आहे. करेक्ट आहे, करेक्ट आहे, ऑयस्टर हे त्याचं उत्तर आहे.
मांडत आहे.
ऑयस्टर हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला चेक करू आता. ऑयस्टर आहे, एक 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 समजून घेऊ, एक एक समजून घेऊ माझा मुद्दे. आता सुरुवात झाली. हा बी, बऱ्याच जणांचं उत्तर बी आलं. चेतन, दिलीप यांचं उत्तर आलं बी, ऑयस्टर. हे उत्तर आहे त्याचं ऑयस्टर. आता बघा, समुद्रातील या प्रारूपपासून मोती मिळतात. समुद्रातील बऱ्याचशा असे जर आपण बघितलं तर, तर कुणा कुणापासून मोती मिळतात, कुणापासून शंख, शिंपले, जे कवच असतात, कवच असणारे म्हणजे जर बघायला गेलं गोगलगाय, कवड्या, काय आपण बघितलं ना गोगलगाय, हम्म गोगलगाय, कवड्या, कवड्या, ठीक आहे. हे जे असं म्हणूया प्राणी, समुद्रातील प्राणी आहेत, ठीक आहे. या प्राण्यांच्या किंवा limpet, heteropod, limpet, heteropod, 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 ठीक आहे. हे समुद्रातील जे प्राणी आहेत या प्राण्यांपासून, या समुद्रातील प्राण्या प्राण्यांपासून, ठीक आहे, मऊ जे अंगावर त्यांचं संरक्षणात्मक कवच असतं, मऊ म्हणजे मऊ अंग आहे त्याच्यावर संरक्षणात्मक कवच असतं, त्यांना काय म्हटलं गेलेलं आहे? शंख आणि शिंपले. समजा हे त्यांचं आता हे शरीर आहे आणि या शरीर मऊ असतंय, मऊ असतंय, पण याला जर आपल्याला संरक्षण करायचं आहे, संरक्षण करण्यासाठी जे काही आवरण असतं त्याला काय म्हटलं गेलेलं आहे? शंख आणि शिंपले, शंख आणि शिंपले, लक्षात ठेवा. म्हणजे हे प्राणी आहे. आता समुद्रातील ऑयस्टर या प्रारूपापासून काय मिळतात? मोती मिळतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, येस, पर्याय क्रमांक बी बऱ्याच जणांनी उत्तर दिलेलं आहे, पर्याय क्रमांक बी. पुढे सरकूया, पुढचा प्रश्न घेऊया आता. बघा पुढचा प्रश्न आहे, मधमाशीच्या पोळ्यातील मधमाशा एकमेकांना कशा ओळखतात? कशा ओळखतात? ऍक्च्युली आता इथं जर पाहायला गेलं वेगवेगळ्या पर्याय दिल्यात. मधमाशा ज्या आहेत एकमेकांना कशा ओळखतात किंवा एकमेकांना त्या रस्ता कशा दाखवतात किंवा मध कुठं आहे हे कशा दाखवतात, त्यांची जी आता त्यांना बोलता तर येणार नाही ना, मग त्यांच्या हालचालीवरून, त्यांच्या डान्सवरून असं म्हणता येईल, नृत्यावरून ते ओळखतात की बाबा नेमकी काय भानगड आहे. इथं दिलेलं आहे दो दोदन नृत्याद्वारे. आता ऍक्च्युली जर पाहायला गेलं तर हे उत्तर करेक्ट आहे, परंतु हा शब्द करेक्ट नाहीये एवढा, जेवढा पाहिजे तेवढा करेक्ट नाहीये, हे लक्षात घ्या. आता दोदन हे जे आहे हे नृत्य त्यांनी नाव सांगितलंय, पण नृत्य हे नाव आलंय म्हणून आपल्याला काय उत्तर लिहावं लागणार आहे तिथं? दोदन नृत्य, लक्षात ठेवा, दोदन नृत्य. पण मधमाशांचं दोन नृत्य हा शब्द प्रयोग योग्य नाही. मग काय योग्य आहे? काय योग्य आहे? तर दोन गोष्टी आहेत, दोन प्रकारचे त्यांचे डान्स असतात, नृत्य असतात. एक असतं नागमोडी, दुसरं असतं वर्तुळाकार नृत्य. ठीक आहे, पहिलं असतं नागमोडी नृत्य, नागमोडी नृत्य, ठीक आहे, आणि दुसरं असतं वर्तुळाकार नृत्य, वर्तुळाकार नृत्य, हे लक्षात घ्या.
हे दोन प्रकारचे नृत्य आहेत. ह्या नृत्याद्वारे ते एकमेकांना समजावून सांगतात नेमकी काय भानगड आहे म्हणून, लक्षात घ्या. जर हे लेक्चर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नंतर शेअर करा. आता लक्ष द्या फक्त तुम्ही, ठीक आहे. यस, आता दोन प्रकारचे नृत्य आहे, नागमोडी आणि दोधन नृत्य, सॉरी नागमोडी आणि वर्तुळाकार नृत्य. आता हे संवादाचा प्रकार आहे, हे जे नृत्य आहेत ना संवादाचा प्रकार आहे. आता नागमोडी नृत्य काय आहे? दूर असलेल्या अन्नस्रोताची दिशा. नागमोडी नृत्य काय दाखवतंय? दूरवर असलेल्या अन्नस्रोताची अन्नस्रोताची दिशा आणि अंतर हे दर्शवतंय, आणि अंतर हे दर्शवतंय. हे जे नृत्य आहे ना, हे नृत्य एक प्रकारचा संवाद आहे त्यांचा, लक्षात घ्या बरं का, संवाद आहे. जसं आपण एकमेकाला संवाद करण्यासाठी आपण एकमेकाला खुना करतोत ना, आहे की नाही, खुना करतो, न बोलता खुना करतो, ये इकडं जाय तिकडं, हाणू का कानाखाली, मारू का, आहे की नाही, हे आपले खाना खुना आहेत, त्यांच्या नृत्याद्वारे खाना खुना होतात. आणि वर्तुळाकार कशामुळे दर्शवलं जातं लक्षात घ्या. वर्तुळाकार जे आहे हे अन्नस्रोताबद्दल माहिती देतं, जवळ असलेल्या अन्नस्रोत. हे दूरवरचं, नागमोडी म्हणजे काय दूरवरचं, वर्तुळाकार म्हणजे काय जवळ असलेलं, जवळ असलेलं अन्नस्रोत, जवळ असलेलं अन्नस्रोत. मी आत्ताच सांगतो, लाईट जाऊ शकते, पाऊस जोरदार चालू आहे इथं, ठीक आहे. आता इथलं जे जनरेटर आहे हे जनरेटर जास्त काळ चलत नाही, जरी लाईट गेली तरी, तर कदाचित लाईट जाऊ शकते. तर तुम्ही म्हणायला नको मास्तर गायब कुठं झाले, लक्षात घ्या, मी पहिलेच सांगून देतो. जोरदार पाऊस चालू आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यामुळं अलर्ट राहा. जर गोल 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 फिरायला लागलं, थोडं वाट पाहायची, दोन मिनिटं वाट पाहायची, समजा लाईट परत आली पटकन तर आपण परत कंटिन्यू करू शकतो. पण मध्येच जर लाईट गेली तर समजून घ्यायचं मास्तर तुमचा दोघांचा कार्यक्रम वाजलाय, जाऊन झोपायचंय, ठीक आहे. पण आता जायचं नाही कुठं. हे जवळ असलेलं अन्नस्रोत आहे ना, हे अन्नस्रोताची माहिती देतोय, लक्षात ठेवा, अन्नस्रोताची माहिती देतोय कोण, हे यांचं नृत्य, लक्षात ठेवा. चला हरकत नाही. पण त्यांनी काय सांगितलं, मधमाशा पोळ्यातील मधमाशा एकमेकात कशा ओळखतात, ओळखतात म्हणजे काय संवाद आहे, संवाद म्हणजेच काय झालं, हे पण दोधन नृत्य सुद्धा बरोबर आहे, पण एवढं योग्य नाहीये. पण दोन प्रकारचे वर्तुळाकार आणि नागमोडी नृत्य हे त्यांचं ओळखीचं आहे, हे लक्षात घ्या. पुढे सरकायचं, आता पुढे सरकूया, ठीक आहे. यस, आता खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. आता जे जॉईन झाले त्यांना नवीन नव्यानं सांगतोय आपण, विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता हे तिन्ही विषय घेणार आहेत आज, ठीक आहे. तिन्ही विषय घेणार आहेत, काही विज्ञानाचे प्रश्न, काही बुद्धिमत्तेचे, काही गणिताचे, त्यामुळे कुठेही जायचं नाही. जॉईन झाले ना आता गुपचूप बसायचं, जेवण बिवण झालेलं आहे तुमचं, ठीक आहे. यस, चला सांगा बरं काय आहे? खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. अतिशय सोपा प्रश्न आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. काय प्रश्नाचं उत्तर असू शकतं? बोला, पर्याय सांगा. यस, दिलीप धनगर, निखिल पाटील, भूषण पाटील, चेतन, रेश्मा, स्वप्नील. चला चेतन, दिलीप, यश, गौरव. चला पटापटा सांगा बरं, फटकन उत्तर सांगायचंय. काय सांगायचंय उत्तर? खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. किवी आहे, शहामृग आहे, पेंग्विन आहे, ससाना आहे. नेमकं काय भानगड आहे? सगळ्याच्या सगळे तर पक्षी दिसायले नसतर, मग पक्षी दिसायला लागले तर त्यांचं उडण्याची काही परिस्थिती आहे का? उडण्याची स्थिती आहे का? उडतात का नाही उडतात का? त्याच्यावर उत्तर द्या ना तुम्ही. दिलीपनं उत्तर दिलं ए, किवी. ओके, किवी, किवी असू शकतं का? कोल्हापूरला विचारलेला प्रश्न आहे हा, लक्षात घ्या, कोल्हापूरला विचारलेला प्रश्न आहे. यस, गौरवनं सांगितलंय तीन नंबरचं पेंग्विन. ओके पेंग्विन, अच्छा चलो और बताओ, और बताओ. पेंग्विन, पेंग्विन, चला सांगा लवकर. सी, सी, बऱ्याच जणांचं सी यायला लागले पेंग्विन. ओके, आपल्याला वाटतंय पेंग्विन, पण पेंग्विन उत्तर नाही रे बाबू, फसला ना तू बाप्पू माऊली, असं नका करू, असं नका करू. ससाना हे त्याचं करेक्ट उत्तर आहे, ससाना हे करेक्ट उत्तर आहे. का? ससाना हा पक्षी तर आहेच आहे, पण उडणारा पक्षी आहे, उडणारा पक्षी आहे. आता तुम्हाला काय वाटलं पेंग्विन उडत नाही? ठीक आहे, पेंग्विन किंचितसा उडतो ना, लक्षात घ्या, पेंग्विन किंचितसा उडतो. त्याच पद्धतीने शहामृग किंचितसा उडतो. किवी, म्हणजे हे तीन जे आहेत, हे तीन जे आहेत, एक दोन तीन, हे न उडणारे पक्षी असं म्हणू शकतो आपण. काय म्हणू शकतो? न उडणारे पक्षी. ठीक आहे, न उडणारे पक्षी. जमायला लागले कार्यक्रम? यस. पुढे सरकायचं आता, पुढे सरकूया. जायचं नाही, थांबून राहायचं. अरे मायासारखा माणूस इथं जर उभा राहून तुम्हाला शिकवतोय तर तुम्हाला बसल्या बसल्या ऐकायला काय जातंय? लक्षात घ्या. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न. उत्तम उत्पादन देणारी कोंबडी कोणती? आहा, उत्पादन बोललंय बरं का. तुम्ही म्हणणार त्या कोंबडीला घ्यान कापान खा, त्याला उत्पादन देणं म्हणत नाही. त्याला काय म्हणणार? डायरेक्ट खपवलंच तिला, नंतर तुला ती कोंबडी भेटणार नाही, कोंबडा भेटणार नाही, काहीच भेटणार नाही. त्यांनी शब्द काय वापरलाय? उत्पादन देणारी. उत्पादन म्हणजे कळतंय का? वारंवार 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 ती उत्पादन देते, म्हणजेच काय? ती कोंबडी अंड देते. लक्षात घ्या, म्हणजे उत्पादन देणारी कोंबडी कोणती आहे सांगा, पर्याय सांगा, पर्याय क्रमांक किती आहे सांगा. चार, चार. कडकनाथ. आहा, आपल्याला कडकनाथ लय आवडते म्हणून आपण कडकनाथ उत्तर देऊन टाकले, पण तुमचं उत्तर चुकीचं आहे असं मला वाटतंय. तुमचं उत्तर चुकीचं आहे असं मला वाटतंय. कडकनाथ, कडकनाथ ही गाजलेली कोंबडी आहे, मलाही माहिती आहे. कडकनाथ गाजलेली कोंबडी आहे, मलाही माहिती आहे. चला सांगा उत्तर काय यायला पाहिजे.
नंदुरबारला विचारलेला प्रश्न आहे हा. कुठं विचारलेला प्रश्न आहे? नंदुरबारला. तीन चार तीन तीन तीन. चलो समजून घ्या आता. त्यांनी काय सांगितलं राजो? त्यांनी सांगितलेलं उत्तम उत्पादन देणारी कोंबडी. आता कोंबडी उत्पादन देते याचा अर्थ कोंबडी अंड देते. ठीक आहे, कोंबडी आहे, उत्पादन आहे, म्हणजेच अंडीवर त्याचं उत्पादन असं आधारित आहे. अंडी, ठीक आहे, अंडीवर आधारित आहे याचाच अर्थ काय झाला? त्याचं उत्तर यायला पाहिजे लेग हॉर्न. लेग हॉर्न हे करेक्ट उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन. हे बऱ्याच जणांनी उत्तर दिलं, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, बऱ्याच जणांनी उत्तर दिलं, पण हरकत नाही. पर्याय क्रमांक तीन आहे. मग आता लेग हॉर्न कोंबडी जी आहे ती इटालियन जातीची कोंबडी आहे, इटालियन जातीची कोंबडी आहे आणि आणि इटालियन जातीची कोंबडी आहे आणि दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी अंडी, जवळपास दोनशे ऐंशी अंडी ही वर्षाला देते, ती वर्षाला देते. ठीक आहे. आणि मग बाकीचा जर विचार जर केला, रोड आयलँड रेड ही अमेरिकन जातीची आहे. कोण? हे ही अमेरिकन जातीची आहे, अमेरिकन. ठीक आहे, नियर अबाउट दोनशे अंडी देते ती वर्षाला. ठीक आहे, वर्षाला किती देणार आहे? दोनशे अंडी किंवा दोनशे ते दोनशे तीस अंडी वर्षाला आहे. आणि आपली गावरान कोंबडी असती, गावरान कोंबडी लक्षात घ्या, ती भारतीय प्रजातीची असती, ती नॉर्मली ऐंशी अंडी देते, हे लक्षात घ्या. हम्म ऐंशी अंडी देते. चला हरकत नाही, ज्यांचं चुकलं त्यांनी शिकायचं आणि पुढे सरकायचं, बाकी काय आपल्याकडे तेवढंच आहे. ठीक आहे, सरकूया पुढं आपण, सरकूया पुढं. पुढचा प्रश्न बघूया, पाचवा प्रश्न. पग ग्रेट बिगल कशाचे प्रकार आहेत? कशाचे प्रकार आहेत? ग्रेट बिगल, पग. आता ग्रेट बिगल वरून तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की कशाचा प्रकार आहे, हवेचा प्रकार आहे, बंदुकीचा आहे का जहाजीचा आहे का श्वान आहे. मग थोडंसं लॉजिक जर लावला, थोडासा विचार, आपल्याला उत्तरच माहित नाही असं समजून घेऊया आपण. हा, थोडंसं जर लॉजिक लावलं आपण, लॉजिक लावत असताना आपल्याला एक लक्षात यायला लागलं राजो की ही तीन गोष्टी आहेत, हवा, जहाज, बंदूक, आणि एकच असं दिलंय सजीवाचं, एकच असं दिलंय सजीवाचं. मग उत्तर सजीवाचं असू शकतं ना, थोडं लॉजिक लावलं तर करेक्ट आहे, उत्तर सजीवाचं असू शकतंय. म्हणजेच काय झालंय, श्वान हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. श्वान म्हणजे कुत्रा. पग आणि ग्रेट बिगल हे कशाचं उदाहरण आहे? हे श्वानाचं उदाहरण आहे, कुत्र्याचं उदाहरण आहे, लक्षात घ्या. म्हणजे पग ही मूळची चीन मधील कुत्र्याची जात आहे. पग ही मूळची कुठली आहे? चीन मधील कुत्र्याची जात आहे, चीन मधील कुत्र्याची जात आहे, कुत्रा, चीनी कुत्रा म्हणू आपण. ठीक आहे, चीनी कुत्रा.
ही पग ही जी चिनी आहे तिथले का म्हणजे हा दिसायला कसा असतंय माहितीये का? कुरळे शेपूट असतंय, लहान तोंड असतंय, सुरकुते असतात, अशा ह्या पद्धतीने त्याचं वर्णन करू शकतो पगचं. ठीक आहे, लहान तोंड असतंय, सुरकुते आहे, कुरळे त्याचे शेपूट आहे, हे त्याचं आपल्याला काय बघायला भेटतंय? विश्लेषण बघायला भेटतंय. कुणाचं? पगचं. ग्रेट बिगल काय आहे? हा ग्रेट बिगल एक प्रकारचा आहे ना शिकारी कुत्रा आहे आणि त्याचं आहे ना गंध किंवा श्वास घेण्याची क्षमता फार चांगली आहे. श्वास घेण्याची कुणाची? ग्रेट बिगलची. ग्रेट बिगलची म्हणजे पग आणि ग्रेट बिगल हे दोन्हीही कुत्र्यांची जाती हे लक्षात ठेवा. आणि ऍक्च्युली जंगली प्राण्यांची शिकार करण्यासाठी ग्रेट बिगलला वापर वापरतो, ससा किंवा जंगली प्राण्यांची शिकार करतो तो थोडक्यात. हरकत नाही. मग ते याच्या व्यतिरिक्त अजून डॉबरमॅन आहे, जर्मन शेफर्ड आहे, हाऊंड आहे, लॅब्राडॉर आहे, हे कुत्र्यांचे जाती आहेत हे लक्षात ठेवा. वेगवेगळ्या कुत्र्यांच्या जाती आहेत. समजायला काय काय चाललंय कार्यक्रम? Yes or no? Yes. आता थोडंसं आपण गणित किंवा बुद्धिमत्तेकडे वळूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आता. गणित आहे का बुद्धिमत्ता आहे मला माहित नाही. चला गणिताचा प्रश्न आलाय, गणिताचा प्रश्न आलाय, प्रश्न वाचतो. हम्म आता बघा, जागे व्हा, तुमच्या हातामध्ये वही पेन घ्या आणि सॉल्व्ह करायला सुरुवात करा. बघा माऊली लक्षात घ्या, एकशे वीस रुपये एक ए बी सी यांच्यात अशा प्रकारे वाटप केले की ए चा वाटा बी पेक्षा वीस ने अधिक तर सी पेक्षा वीस ने कमी आहे, तर बी च्या वाट्याला किती रक्कम येईल असा तो प्रश्न आहे. सांगा काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक एक येईल, दोन येईल, तीन येईल, चार येईल. चला गणिताचे प्रश्न आले आता, सांगा फटाफटा फटा सांगा लवकर. गणिताचे प्रश्न आले. माऊली कुठं जायचं नाही, झोपायचं नाही, खोटं बोलायचं नाही, झोपायला जायचं नाही, उत्तर फटाफटा द्यायचे. चला जगदीश पाटील सांगा, लालचंद, आराध्या, रेश्मा, निखिल सांगा उत्तर पटकन. एकशे वीस रुपये ए बी सी यांच्यात जर वाटले तर सांगा. चला पर्याय क्रमांक किती रे? झोपले का रे? तुमच्या कमेंट येऊ द्या ना, झोपले काय? चला समजून घ्या आता एकशे वीस रुपये एबीसी यांच्यात अशा प्रकारे वाटप केले की ए चा वाटा बी पेक्षा वीस ने अधिक आहे. कुणाचा वाटा? ए चा वाटा. ठीक आहे, चला इथं एक एक मुद्दा लिहितो मी. ए चा वाटा कुणापेक्षा जास्त आहे? बी पेक्षा जास्त आहे. किती न जास्त आहे? वीस न जास्त आहे. ठीक आहे, तर सी पेक्षा वीस न कमी आहे. कुणाचा वाटा? ए चा वाटा. सी पेक्षा किती न